नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद याचा तिढा अखेर सुटलेला आहे. आता कुणाच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडलेली आहे हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओतनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, पालकमंत्री पदावरून भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये प्रचंड वाद झाले. नाराजी नाट्य बघायला मिळालं. eknath shinde नाराज राहिले. eknath shinde महायुतीच्या पहिल्या महायुती सरकारमध्ये अगदी पहिल्या दिवसापासून ते नाराज राहिल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि काही घटना या तशाच घडलेल्या आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंना जाणीवपूर्वक काही गोष्टींमध्ये नाराज केलं जातंय का, डावललं जातंय का, अशीच परिस्थिती काहीशी आपल्याला बघायला मिळाली. यामध्ये अगदी सुरुवातीपासून आपण बघितलं, मुख्यमंत्री पद आपल्याला मिळेल असं एकनाथ शिंदेंना वाटत होतं, पण तसं झालं नाही. त्यावरनं ते नाराज राहिले. ओ एस डी जे सचिव असतात यांची नेमणूक करताना देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चेकपॉइंट लावला, त्यामुळे eknath shinde नाराज झाले. ही सगळी नाराजी त्यांनी पचवली. पण त्यानंतर आता आपण बघतोय की नुकतंच प्रताप सरनाईक जे आहेत, या प्रताप सरनाईकांनी सुद्धा एक खदखद व्यक्त केली की आमच्या परिवहन खात्याला अजित पवारांच्या वित्त विभागाकडून पुरेसा निधी मिळालेला नाही आणि त्यामुळे एस टी कामगारांचे पगार हे केवळ छप्पन्न टक्के आम्हाला करावे लागलेले आहेत. म्हणजेच थोडक्यात जे शिंदे गटातले मंत्री आहेत या मंत्र्यांना पुरेसा निधी हा दिला जात नाहीये, जाणीवपूर्वक दिला जात नाहीये, म्हणून eknath shinde नाराज झाले. या सगळ्याबरोबर सगळ्यात जास्त नाराजी ही एकनाथ शिंदेंची दिसून आली ती म्हणजे पालकमंत्री पदाला धरून. नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद हे खरं तर शिवसेनेचा त्याच्यावर हक्क, परंतु नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपने आपल्या पदरात पाडून घेतलं आणि रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना मिळालं आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंची नाराजी ही अधिकच वाढली. ही सगळीच नाराजी एकनाथ शिंदेंनी अमित शहांना बोलून दाखवली. आता अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. दोन दिवस त्यांचा दौरा महाराष्ट्रातला होता आणि त्यावेळी एकनाथ शिंदेंनी अमित शहांची पहिल्याच दिवशी पुण्यामध्ये भेट घेतली. यावेळी देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांच्या बरोबर उपस्थित होते. पण यावेळी एकनाथ शिंदेंनी आपली पूर्ण नाराजी ही अमित शहांच्या समोर व्यक्त केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महायुतीमध्ये शिंदे गटाला दुय्यम वागणूक दिली जातीये, ती कुठे कुठे दिली जातीये हेही त्यांनी सगळं मांडलं. त्याचबरोबर पालकमंत्री पदाचा मुद्दा त्यांनी काढला. ते असं म्हणाले की नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या बाबतीमध्ये आम्ही फार हट्ट केलेला नाही, कारण आम्हालाही समजतं की दोन हजार सत्तावीसमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि याची सगळी जबाबदारी ही गिरीश महाजनांवर आहे. गिरीश महाजन हे कुंभमेळा मंत्री आहेत आणि त्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे असावं हा भाजपचा आग्रह आम्ही समजू शकतो आणि तो आम्ही मान्यही केलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा नाशिकच्या पालकमंत्री पदाला घेऊन फारसा हट्ट नव्हता किंवा तो नाही आहे. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाचा आता तिढा हा राहिलेला नाहीये हे अगदी स्पष्ट होतं. म्हणजे अधिकृत घोषणा आता होईल, कारण आता दोन्ही पालकमंत्रीपदी जरी गिरीश महाजन आणि इकडे आदिती तटकरे यांची वर्णी लागलेली असली तरी आत्ता गेल्या काही महिन्यांमध्ये आपण बघतोय एक महिन्यापूर्वी याला स्थगिती देण्यात आलेली आहे. पण आता अधिकृतरित्या गिरीश महाजनांचं नाव हे पालकमंत्रीपदी नाशिकच्या हे जाहीर होईल, त्याला कोणतीही अडचण नाही आहे. अडचण होती किंवा अडचण राहिली ती रायगडच्या पालकमंत्रीपदावरून. एकनाथ शिंदेंचं असं म्हणणं आहे की राष्ट्रवादी अजित पवार गट हा नंतर आमच्या बरोबर आला, पण त्यामुळे आमचे काही गोष्टींचे तोटे झालेले आहेत. त्यातलं पहिली गोष्ट म्हणजे आपण समजून घेऊया, या पालकमंत्री पदावर रायगडच्या खरं तर भरत गोगावले यांचा दावा आहे. भरत गोगावले हे सुद्धा रायगड जिल्ह्यातले सातत्याने ते आमदार राहिलेले, तीन टर्म ते आमदार राहिले. ज्या वेळेला eknath shinde यांचा चाळीस आमदारांचा गट भाजप बरोबर आला आणि त्यांनी सत्ता स्थापन केली, त्यावेळेला भरत गोगावले एकतर त्यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. त्यांना असं वाटलं होतं की त्या मंत्रिमंडळामध्ये आपली मंत्री म्हणून वर्णी लागेल, पण त्यावेळेला त्यांची वर्णी लागली नाही. भरत गोगावले अक्षरशः कोट नवीन कोट शिवून तयार होते, परंतु त्यांची वर्णी ही मंत्रिपदी लागली नाही आणि त्यावेळेला भरत गोगावले हे नाराज झाले. पण त्यांची नाराजी ही एकनाथ शिंदेंनी दूर केली, त्यांची समजूत काढली. दोन हजार चोवीस मध्ये चौथ्यांदा भरत गोगावले हे आमदारपदी निवडून आले आणि भरत गोगावलेंना या मंत्रिमंडळामध्ये मात्र कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली. त्यामुळे भरत गोगावलेंनी एकनाथ शिंदेंचे आभार मानले, मतदारसंघातल्या सगळ्या आपल्या मतदारांचे आभार मानले. पण त्यांनी त्या दिवसापासून आपणच या जिल्ह्याचे पालकमंत्री होणार हे त्यांनी अगदी ठामपणाने सांगितलं. पण ज्या वेळेला आदिती तटकरेंच्या गळ्यामध्ये ही माळ पडली त्यावेळेला भरत गोगावले दुखावले. अगदी काही क्षुल्लक घटना असतील पण जाळपोळीच्याही घटना घडल्या, कार्यकर्त्यांनी आंदोलनं सुद्धा केली भरत गोगावलेंच्या.
या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर भरत गोगावलेंची नाराजी ही स्पष्ट राहिली. ती नाराजी त्यांनी एकनाथ शिंदेकडे बोलून दाखवली आणि तीच नाराजी ही एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या समोर बोलून दाखवलेली आहे. एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या समोर जेव्हा ही सगळी मांडणी केली तेव्हा एकनाथ शिंदेंनी ही मांडणी केलेली आहे की आज रायगड जिल्ह्यावर आमचा म्हणजे शिवसेनेचा हा प्रभाव जास्त आहे आणि तुम्हाला सांगतो ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आपण जर का रायगडची सगळी स्थिती, भौगोलिक स्थिती बघितली तर रायगडमध्ये एकूण सहा सात मतदारसंघ येतात. ते कुठले कुठले येतात तर अलिबाग, कर्जत, उरण, पेण, पनवेल, महाड आणि श्रीवर्धन हे सहा मतदारसंघ हे रायगड जिल्ह्यामध्ये येतात. आता या सहा मतदारसंघांवर फक्त एकाच जागी म्हणजे श्रीवर्धनच्या जागीच राष्ट्रवादीचे आमदार आहेत, दोन जागेवर भाजपाचे आमदार आहेत म्हणजे पेण आणि पनवेलमध्ये. पण उरलेल्या चार मतदारसंघांवर म्हणजे अलिबाग, कर्जत आणि महाड हे जे तीन मत मतदारसंघ आहेत यावर शिवसेनेचं हा मतदार हे मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत, इथे शिवसेनेचे आमदार आहेत. आणि म्हणून भरत गोगावलेंचं म्हणणं होतं की पालकमंत्री पद हे शिवसेनेकडे आले पाहिजे, आलंच पाहिजे आणि भरत गोगावलेंचा यामध्ये पालकमंत्री म्हणून नंबर लागणं हे अपेक्षित होतं, पण तसं घडलं नाही. मग ही नाराजी त्यांनी अमित शहांना बोलून दाखवली. अमित शहांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोनवर सांगितलं की आत्ता जे पालकमंत्री आहेत या पालकमंत्र्यां पदावर स्थगिती आणावी आणि नंतर आपण याचा विचार करू जेव्हा मी महाराष्ट्रात येईन तेव्हा. त्याप्रमाणे या दोन्ही पालकमंत्री पदावर स्थगिती आली आणि म्हणजे ही स्थगिती सुद्धा हे सगळं नाट्यमयरित्या झालं. म्हणजे अमित शहानी जेव्हा देवेंद्र फडणवीसांना फोन केला तेव्हा ते दावोसमध्ये होते, तेही होते आणि उदय सामंतही त्यांच्याबरोबर होते. तेव्हा अमित शहांचा फोन गेला आणि तिकडनंच देवेंद्र फडणवीसांनी या दोन्ही पालकमंत्री पदांवर आपण स्थगिती आणतोय असं जाहीर केलं. पण मग आता पालकमंत्री पद तर ही दोन्ही तशी रिक्तच राहिलेली आहे, तर त्यामुळे इथे आपलाच दावा आहे रायगडच्या पालकमंत्री पदावर, हे मात्र हा हट्ट शेवटपर्यंत eknath shinde काही सोडायला तयार नव्हते. आता दोन दिवसापूर्वी अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले, त्यांनी दोनदा अमित शहांची भेट घेतली. अगदी शेवटच्या दिवशी जेव्हा अमित शहा हे भोपाळकडे निघणार होते त्यावेळेला त्यांनी एकनाथ शिंदेंना वेळ दिली, एकनाथ शिंदेंशी चर्चा केली आणि ही चर्चा झाल्यानंतर अमित शहा गेलेले आहेत. ही चर्चा झाल्यानंतर लगेचच एकनाथ शिंदेंनी भरत गोगावलेंना फोन करून मुंबईमध्ये बोलून घेतलेलं आहे. आणि इथेच तर खरी गंमत आहे. आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय की दोन्ही पालकमंत्रीपदी वर्णी लागलेली आहे. मला तरी असं वाटतंय की नाशिकचे पालकमंत्री अर्थातच गिरीश महाजन यांच्या गळ्यात माळ पडणार आहे, पण रायगडच्या पालकमंत्रीपदी आमच्या माहितीनुसार किंवा आम्हाला जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार या पालकमंत्रीपदाची माळ ही आता आदिती तटकरे नाही तर भरत गोगावलेंच्या गळ्यात पडणार आहे. कारण जेव्हा भरत गोगावलेंना मुंबईमध्ये बोलावून घेतलं एकनाथ शिंदेंनी तेव्हा त्यांची बॉडी लँग्वेज किंवा एकनाथ शिंदेंची बॉडी लँग्वेज ही अत्यंत पॉझिटिव्ह होती. भरत गोगावलेंनी माध्यमांना बाईट देताना सुद्धा हे सांगितलं की पालकमंत्रीपदी माझीच वर्णी लागणार आहे, हा कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये दिसलेला आहे. आणि त्याला दुसरं एक कारण मी तुम्हाला सांगतो, काहीही झालं म्हणजे जी आता मी तुम्हाला रायगडची जी परिस्थिती आहे, रायगडमधल्या सहा मतदारसंघांमध्ये तीन मतदारसंघांवर शिवसेनेचं प्राबल्य आहे. तसंच एकूण येणाऱ्या आता पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा महापालिकेच्या निवडणुका असतील, बी एम सी सारखं महापालिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष लागणार आहे. कारण काहीही झालं तरी भाजपला ही महापालिका ताब्यात मिळवायची आहे, त्यांना ती उद्धव ठाकरे गटाच्या ताब्यात जाऊ द्यायची नाहीये. आणि या वेळेला एकनाथ शिंदेंची भाजपला मोठी मदत लागणार आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये काहीही झालं तरी एकनाथ शिंदेंना डावलून चालणार नाही हे अमित शहा ओळखून आहेत. आणि म्हणूनच आत्ताच्या भेटीमध्ये एक गोष्ट तुम्ही मार्क करा, लंच डिप्लोमसी त्यांनी सुनील तटकरेंबरोबर केली. म्हणजे रायगडाच्या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने अमित शहा आले होते. तो कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी सुनील तटकरेंच्या घरी भोजनाचा आनंद घेतला, म्हणजे भोजनाचा आनंद सुनील तटकरेंच्या घरी घेतला, पण एक तास चर्चा केली ती एकनाथ शिंदेंच्या बरोबर. आता का बरं त्यांनी सुनील तटकरेंच्या घरी भोजनाचा आनंद घेतला असेल, यामध्ये काही चर्चा झाली असेल का? तर चर्चा झालेली नाही. पण त्यांनी सुनील तटकरेंच्या घरी येऊन एक संदेश दिलेला आहे की आम्ही तुमच्याही सोबत आहोत, पण पुढे पालकमंत्री पदाचा जो काही निर्णय घेऊ त्यामध्ये तुम्ही नाराज राहू नये, हा एक मेसेज या भोजनाच्या निमित्ताने अमित शहांनी दिलेला आहे. आणि एक तासाच्या भेटीमध्ये एकनाथ शिंदेंना नाराज करून चालणार नाही हे अमित शहा ओळखून आहेत. त्यामुळे जाताना त्यांनी पॉझिटिव्ह सिग्नल्स दिलेले आहेत आणि ते पॉझिटिव्ह सिग्नल्स हे एकनाथ शिंदेंच्या बाजूनी आहेत. याचाच अर्थ रायगडच्या पालकमंत्री पदाची माळ ही भरत गोगावलेंच्याच गळ्यात पडणार असंच आम्ही म्हणतो आहोत, कारण अशीच माहिती माहिती आम्हाला आमच्या सूत्रांकडनं मिळालेली आहे.
तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.